शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 3 मे 2025. तर आज आपल्या नर्सरी आणि बागेला भेट देण्यासाठी नाशिक भागातून आणि संगमनेर, सातारा आणि आपलं गाव पुणे भागातून काही तर युवा शेतकरी आले ज्यांना आता नवीन आंब्याच्या बागा लागवडी करायच्या आहेत. तर याच्या अगोदर ज्यावेळेस आपलं बोलणं झालं होतं फोनवर आणि तुमच्यासोबत बोलणं झालं होतं, त्यावेळेस तुम्हाला मी काय सांगितलं होतं की या अगोदर इथं बघायला व्हिजिट करा, त्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी बोलता येतील. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घ्या. मॅडम, तुमचं नाव सांगा.
वंदना निकम.
वंदना निकम, गाव?
गाव देवळा.
देवळा. दादा नाव?
यश निकम, गाव देवळा.
देवळा. सर?
दादाजी निकम, देवळा.
देवळा.
चेतन बोंडे, भुसावळ.
भुसावळ.
हां, सध्या राहते पुण्याला.
राहते पुण्याला. ओके.
प्रदीप महादेव, मुक्काम पोस्ट धामणगाव आवारी, तालुका अकोले, अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
पंकज जाधव आणि मी सातारहून आलो.
सातारावरून. आता तुम्ही तिघे एकत्र आहे, पुण्यात जॉब करताय आणि तुम्ही आता देवळावरून आलाय.
हो.
तर इथं आल्यानंतर आता तुम्ही जवळ किती वेळ झाला?
2-3 तास झाले.
2-3 तास झाले. आपण येऊन 1 तास 1.5-2 तास झाले असतील. हा, आता गेले 2-3 तासापासून आता आम्ही इथे एकत्र आहोत. तर इथं आल्यानंतर आपण काय काय गोष्टी बघितल्या?
पहिल्यांदा तर आम्ही आंब्याची बाग बघितली सगळी, जे आता बहार पकडलेला आहे तो.
हां. हां.
आणि अतिशय छान वाटलं की अशा रीतीनं म्हणजे जपणूक छान केलेली आहे आणि आंब्याची साईज म्हणा किंवा क्वालिटी खूप छान आहे.
छान आहे. तर आंबा नवीन लागवड करण्याच्या बद्दल काय काय नवीन गोष्टी इथं बघायला मिळाल्या किंवा शिकायला मिळाल्या?
म्हणजे जमिनीचा मातीचा जसा कस असतो ते चेकिंग पहिलं महत्वाचं आहे.
हा, म्हणजे जमिनीचा प्रकार.
जमिनीचा, हा, कोणत्या टाईपची माती आहे किंवा चुनखड्या वगैरे असल्या असल्या तर आपण तुम्ही जसं म्हटला की तुम्ही आंब्याला लागवण्यासाठी आम्ही तुम्ही देतच नाही, रोपं देतच नाही.
रोपं देत नाही,
सो मातीचा कस, त्यानंतर पाण्याचा निचरा कसा व्हावा, ह्या गोष्टीचं आपण डिस्कशन केलं.
ओके, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
अगदी 2-3 तास झालेत आम्ही इथं आलोय तेव्हापासून तुम्ही प्राथमिक माहितीपासून साधारण जमीन निवडीपासून तुमची जमीन कशी पाहिजे, त्यानंतर रोपांची निवड कशी, आंबा कुठला निवडला पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अगदी खतं टाकण्यापासून तर पाणी व्यवस्थापन, त्याची छाटणी कशी करायची, त्याच्यानंतर फळांना ऊन वगैरे लागू नये मग बॅगिंग वगैरे कसं करायचं, चट्टा पडतो त्यापासून वाचवण्यासाठी, आणि अंतर किती असलं पाहिजे, आयडियल अंतर किती असलं पाहिजे, त्याचे फायदे काय, तोटे काय, या विषयावर आपण बऱ्यापैकी चर्चा केली. आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं की त्यानुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला कशा पद्धतीने लागवड करायची
आहे. आपलं काय आता भुसावळ तुमच्या मला वाटतं जळगाव म्हटलं हे असेल, हे जे पीक असेल जास्त केळीचं.
जळगाव
तुमच्याकडे आंब्याच्या बागा आहेत का जास्त?
नाही, सध्या आंब्याच्या बाग तर माझ्या पण पाहण्यात नाही आल्या.
बरोबर.
मी इथे आल्यावर पहिल्यांदाच एवढं आंब्याची मोठी बागा पाहिलेल्या आहेत.
ओके.
आणि तुम्ही दाखवल्याप्रमाणे तुमचे सगळे वेगवेगळ्या प्लॉटवरचे वेगवेगळे बागा बघितल्या आणि तुम्ही फार डिटेल माहिती दिली की कशी लागवड करायची, काय काळजी घ्यायची, रोपापासून तर 3-4 वर्षापर्यंत जे ज्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे ते सगळं एक्सप्लेन केलं डिटेलमध्ये.
सो चांगलं वाटलं एकंदरीत.
काका, आपल्याला?
आम्ही स्वतः डाळिंब उत्पादक शेतकरी होतो. डाळिंब उत्पादक शेतकरी असल्यामुळे मागे निसर्गाने चांगली साथ दिली नाही. तेले आणि मर रोगाने बऱ्याच प्रकारे आमचं हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालं.
म्हणून शेतीची तर आवड आहे, वृक्षमित्र म्हणून मी कामसुद्धा स्वतः करतो.
अरे वा.
डाळिंब म्हणून ह्या डाळिंब बागापासून दुसऱ्या इतर बागांकडे वळावं म्हणून मी आज आंब्याकडे वळालेलो आहे.
ओके.
म्हणून ठिकठिकाणी बऱ्याच वेळा तपास केला की कोणत्या पद्धतीने लागवड करावी, कीड नियंत्रण कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे, छाटणी कशी करावी, अशा अनेक प्रकारे संशोधन करण्यासाठी किंवा प्रश्नांची मला माहिती मिळवण्यासाठी मी आज तुमच्याकडे आलेलो आहे.
ओके. मग आता या देवळावरून तुम्ही इथं आलाय. आज सकाळी किती वाजता निघाला तुम्ही? मग तर रात्री 12:30 वाजता का तर तुमचा मेसेज आला की आम्हाला निघालो म्हणून मेसेज आला होता.
हो हो हो, निघाल. हो हो.
हो, रात्री निघालो.
बरं, मग इतक्या लांबून आलाय, तुमचे जे काही प्रश्नाचं निरसन झालं का? म्हणजे शंका ज्या होत्या त्या दूर झाल्या का?
हो, झालं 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 झालं.
काय काय गोष्टी आता तुम्ही ऑलरेडी डाळिंबाच्या शेतकऱ्या म्हणजे आंबा तुमच्यासाठी किरकोळ पीक आहे, कारण जे द्राक्ष डाळिंब करतात त्यांना आंबा हे एकदम हातचा मळ आहे म्हटलं तरी चालेल.
शेतकरी हो, किरकोळ. हातामुळे हो.
तरी पण तुम्हाला काय काय गोष्टी अजून नवीन त्यातल्या त्यात बऱ्या वाटल्या किंवा तुम्ही आम्हाला सजेशन देऊ शकता?
नाही, काय काय गोष्टी आता तुम्ही म्हटलं की खरोखर आता आंब्याची जी जात कोणती, व्हरायटीज कोणती, ती नेहमी बाहेरची विकली जायला पाहिजे, 2 दिवस ते टिकले पाहिजे.
हां हां
आता ज्यावेळेस आता मोहर वगैरे येतो, ते येतो, गळती वगैरे होती, ती गळती वगैरे होऊन त्याच्यावर नवीन नवीन तंत्रज्ञान कोणते ती माहिती आम्हाला तुमच्याकडनं आवश्यक आहे.
हां हां ओके. त्यानंतर अजून आता आपण बघितल्या ही बाग सध्या 7-7.5 वर्षाची बाग बघितली, खाली 2.5 वर्षाची पण आपण बाग बघितली किंवा ती इकडचे मोठे पण लागवडी बघितल्या, तर मग तुम्हाला काय वाटते की लागवडानंतर काय केलं पाहिजे किंवा त्यातला तिन्हीतला फरक काय सांगू शकाल?
त्या हो हो हो, 2.5 वर्ष हो. हो, आता लागवड अंतरवर आता तुम्ही प्रश्न केला शेतकऱ्याचा, असं हे शासनाकडून पण काहीतरी आपल्याला अनुदान वगैरे मिळलं पाहिजे.
हां
आपले बी स्वतः त्यातले आपली कसोटी जी वापरतो त्याचं बी झालं पाहिजे.
हां
म्हणून दोघं पद्धतींचा वापर करून आपण आपण मधला मार्ग कुठला तरी शोधला पाहिजे.
मध्यस्थ. ओके. एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं?
आपण तिकडे कोणत्या बागा बघायला गेलो होतो?
म्हणजे एवढं लांबून आल्यासारखं वाटतं का एवढं लांब उभं झालो, पेट्रोल डिझेल खर्च वाया गेला?
नाही नाही, छान वाटलं. हां.
म्हणजे आम्हाला असं वाटत होते की आंब्याचं उत्पन्न कमी येतं असं वाटत होतं आधी.
हां हां
पण ह्या तुमच्या बागा जेव्हा बघितल्या ना, प्रत्यक्ष बघितलं आता, तर वाटलं की म्हणजे असं नसतं बुवा असं.
प्रत्यक्ष फळावरच्या बागा तुम्ही बघितल्या. हां.
आम्ही तिकडे गेलो होतो. कोणत्या साईड होती ती?
गुजरात.
गुजरात साईड नाही रे. आंब्याच्या बागा इकडे बघायला गेलेलो.
बर. मग तिकडचा आणि इकडचा काय तुम्हाला फरक काय जाणवला?
तर तिथे वाटलं की हा म्हणजे इकडे चांगलं वाटलं उत्पन्न असं. म्हणजे मला माझं तरी त्याला त्याच्या ते सांगत होते मी त्याला की आंब्यात एवढं उत्पन्न नसतं बुवा असं.
हां हां बरं बरं बरं.
आंबा लागवडीत याच्यात त्याच्यात असं दुसऱ्याच्या.
मग तुम्ही ज्या बागा बघायला गेल्या होता त्या बागा किती लागवड अंतर काय होतं?
हा तिकडे वाटलं नाही.
3 फीट बाय 5, म्हणजे इस्रायल टेक्नॉलॉजीने पूर्ण केलेलं होतं त्यांनी.
बर.
त्याच्यामध्ये ते I think success इतकं वाटलं नाही आम्हाला.
वाटलं नाही, उत्पन्न कमी वाटलं त्यांचं आम्हाला.
मग ते त्या बागेत तुम्हाला माल होता का?
दिसला नाही, इतका मालच दिसला नाही.
बर, किंवा त्याची छाटणी व्यवस्थापन हे तर
इथं आज जसं झाडाला सपोर्ट नाही तसं त्या ठिकाणी प्रत्येक झाडाला सपोर्ट द्यावा लागत होता.
म्हणजे मग आमचा नकार होता.
प्रत्येक झाडाला सपोर्ट द्यायला लागत होता.
प्रत्येक झाडाला सपोर्ट होतो.
ओके, मग अशी खालचे बाग फिरत असताना तुम्ही म्हटलं की द्राक्षासारखं त्याला आपल्याला स्टेजिंग करणं गरजेचं आहे का?
मग आम्ही 2-3 ठिकाणी असं बघायला गेलो, पण वाटलं नाही, मन समाधान झालं नाही. पण आता इकडे जेव्हा आलो तेव्हा बघितलं हे तुमचं सगळं म्हणजे छान आहे.
हा हा
आंब्याचं हे पण भरपूर आलेलं आहे, उत्पन्न असं चांगलं
आता याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले होते का माझ्या?
हो, बघितलं ते, तो दाखवतो ना आम्हाला.
हा, दादाने बघितल्या होत्या.
हा, त्याने बघितलं.
तुमच्यापैकी तुम्ही बघितले असतील.
हो,
बरं, मग व्हिडिओमध्ये ज्या काय गोष्टी सांगतोय किंवा त्यात काय काय फरक आहे का? बऱ्याच ठिकाणी म्हणते युट्यूबला काय सगळं खरं नसतंय.
जे रिअल आहे ते आहे, ते बघितलं आम्ही.
तेच आहे.
पण प्रत्यक्षात बघण्यातली मजा वेगळीच आहे.
जे बघितलं म्हणजे जे युट्यूबला बघितलं त्याच्यापेक्षाही आता साधारण तुमच्या या मालाची साईज आहे 200, 250, 300 ग्रॅमचा जो आंबा आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये कळत नाही.
आता वाटतंय
हा, तो लहान दिसतो.
प्रत्यक्ष आल्यावर तो लहान दिसतो.
हा हा
पण प्रत्यक्ष आल्यावर आहे त्यापेक्षाही म्हणजे उत्तम क्वालिटीचा आंबा आहे हे इथं आल्यावर कळालं.
कळालं. हा, मग बोलता बोलता म्हटलं पण होता व्हिडिओमध्ये साईज एवढी जास्त दिसत नव्हती.
आणि इथे आल्यावर डिटेल माहिती भेटली बऱ्याच गोष्टींची.
क्वालिटी आणि ॲव्हरेज हे समोरच दिसतं.
हा, म्हणजे रिझल्ट समोर दिसतोय. आता व्यवस्थापन मी सांगतोय, पण त्याच्यापासून होणारे जे रिझल्ट आहे किंवा जे आता मोठ्या झाडात मी दाखवलं तुम्हाला आत ऊन येणं किंवा छाटणी विषय झाला आपला, किंवा मग अशी काव पेस्ट लावताना काय चुका होते, किंवा मग आता मल्चिंगचा वापर असेल, ड्रिपचा वापर असेल, सिंगल लाईन असेल, डबल लाईन असेल, किंवा त्यानंतर आंबा पिकवण्यापासून मला वाटतं तुम्ही सगळं बघितलं आपलं घरचं.
हा, दिसतोय,
आणि यांनी आता आपल्याकडून आंबे पण घेतले या ठिकाणी, तर स्वतःच्या हाताने बागेतनं हात तोडून आंबे घेण्याचा आनंद पण इथं घेतला. तर तुम्ही एवढं लांबून इथं आलाय, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि तुम्ही जे काय पुढे आता लागवडी करणार आहात त्यासाठी नक्की आमच्या सई नर्सरी किंवा सई ॲग्रो सर्व्हिसेसकडून आता आमचा चांगला तुम्हाला पाठिंबा आणि सपोर्ट राहील याची मी तुम्हाला हमी देतो. धन्यवाद.